झेंडू ही वर्षायू औषधी मूळची मेक्सिकोमधील असून हिचे विविध प्रकार बागेमध्ये सर्वत्र शोभेकरिता लावतात. ती सुमारे एक मीटर उंच वाढते. फांद्या सरळ असतात. पाने अतिखंडित, एकांतरित, जाड व लोमश असून त्यांना विशिष्ट प्रकारचा वास असतो. फुलोरे स्तबक प्रकारचे पंधरा सेंटीमीटर व्यासापर्यंत मोठे, गर्द पिवळे किंवा काहीसे पिंगट आणि क्वचित पांढरटही असतात. झेंडूचे एकेरी व दुहेरी प्रकार आढळतात. सूर्यफूल, डेलिया व झिनिया यांच्या स्तबकांशी व फुलांच्या संरचनेशी यांचे साम्य आढळते. फुलांचा औषधी उपयोग डोळ्यांच्या नेत्रश्लेष्मपटल शोथ या विकारावर आणि दूषित व्रणांवर होतो. त्यांचा रस पोटात घेतल्यास रक्तशुद्धीकारक व मूळव्याधीवर गुणकारी असतात. पाने गळवे आणि काळपुळी यांवर लावतात. कानदुखीवर त्यांचा रस कानात घालतात. या औषधीत बाष्पनशील तेल व रंजक द्रव्य असते. दसऱ्याला व दिवाळीला या फुलांच्या माळा शोभेसाठी आणि पूजेकरिता वापरतात. एरवीसुद्धा फुले देवपूजेत वापरतात. झेंडू खरीप, रब्बी व उन्हाळी हंगामात येणारे फुलझाड आहे. ते कोणत्याही प्रकारच्या जमिनीत वाढते, म्हणून त्याची सर्वत्र लागवड होते. हलक्या जमिनीत त्याला चांगली फुले येत नाहीत. चांगल्या सुपीक जमिनीत त्याला पुष्कळ दिवसांपर्यंत मोठी फुले येतात. जमीन दहा ते पंधरा सेंटीमीटर खोल खणून किंवा नांगरून ढेकळे फोडून बारीक करतात. खतामुळे रोपांची वाढ चांगली होते. रोप लावून लागण करतात. रोपे कुंड्यांत किंवा वाफ्यांत तयार करतात. रोपासाठी बी मे ते जूनमध्ये पेरतात. बी उगवून रोपे पाच ते आठ सेंटीमीटर इतकी उंच झाली म्हणजे ती उपटून कायमच्या जागी लावतात. उंच वाढणाऱ्या मोठ्या फुलांच्या आफ्रिकन प्रकारांची झाडे तीस ते चाळीस सेंटीमीटर अंतरावर आणि बारीक फुलांच्या फ्रेंच प्रकारांची रोपे वीस ते तीस सेंटीमीटर हमचौरस अंतरावर जुलैमध्ये लावतात. बंगला, बगीचात शोभेकरिता लावताना इतर ठेंगण्या फुलझाडांच्या मागे उंच वाढणाऱ्या झेंडूची रोपे लावतात. बारीक फुलांच्या प्रकारांची रोपे वाफ्याच्या कडेने लावतात. भरपूर उन्हात झेंडूची वाढ चांगली होते. लागण केल्यापासून सुमारे तीन महिन्यांनी रोपांना फुले येऊ लागतात. पावसाळ्यात झाडांची छाट कलमे लावूनही लागवड करता येते. झेंडूला रोगांपासून किंवा कीटकांपासून फारसा उपद्रव होत नाही. धन्यवाद.